एखादी नवीन इनरवेअर घालायला सुरुवात केल्यावर काही दिवसातच त्याचा मधला भाग पांढरा पडतो आणि कडक सुद्धा होतो. म्हणजे तो भाग अगदी ब्लीच केल्यासारखा दिसायला लागतो आणि मग काही दिवसांनी ती इनरवेअर वापरणंच आपल्याला बंद करावं लागतं. तुमच्यासोबत पण असं होतं ना? मग असं का होतं आणि आपले इनरवेअर लवकर खराब होऊ नये यासाठी नेमकं काय करावं हेच आज आपण जाणून घेणार आहोत. So yes, let's start. सर्वात पहिले इनरवेअरचा मधला भाग पांढरा का पडतो हे जाणून घेऊयात. आपल्या वजायनामध्ये लॅक्टोबसिली नावाचे चांगले बॅक्टेरिया असतात जे आपल्या वजायनामध्ये कोणत्याही खराब जीवाणूंचा संसर्ग पसरण्यापासून थांबवतात. बऱ्याचदा काय होतं, पाळी येण्याच्या आधी किंवा प्रेग्नन्सी दरम्यान वजायनल डिस्चार्जचं प्रमाण वाढतं आणि जेव्हा हा जो डिस्चार्ज आहे तो हवेच्या संपर्कात येतो तेव्हा ऑक्सिडायझेशनमुळे आपल्या इनरवेअरवरती पिवळा किंवा केशरी रंगाचा डाग पडतो आणि मग इनरवेअर धुतल्यावरती सुद्धा हळूहळू इनरवेअरचा मधला जो भाग असतो तो पांढरा पडत जातो आणि कडक सुद्धा होत जातो. आता ही जी सगळी प्रोसेस आहे ती नॅचरल आहे, त्यामुळे या प्रोसेसला आपण थांबवू शकत नाही, राईट? पण इनरवेअर लगेच खराब होऊ नये यासाठी आपण काही गोष्टींची काळजी नक्कीच घेऊ शकतो. त्या गोष्टी नेमक्या कोणत्या हे आता आपण जाणून घेऊयात. सो नंबर वन, ज्या दिवशी योनीतून जास्त डिस्चार्ज किंवा स्त्राव होत असेल त्या दिवशी लाईट कलरची पॅन्टी घालण्याचा प्रयत्न तुम्ही करू शकता, जेणेकरून ब्लीचिंग कमी दिसेल. नंबर टू, ज्या दिवशी डिस्चार्ज जास्त असेल त्या दिवशी तुम्ही पॅन्टी लायनर्स वापरू शकता जे डिस्चार्ज ॲब्झॉर्ब करून घेतात आणि पॅन्टीला डाग पडण्यापासून रोखू शकतात, ज्यामुळे तुमची इनरवेअर खराब होणार नाही. नंबर थ्री, शक्यतो सुती कपड्याच्या इनरवेअर वापरण्याचा प्रयत्न करा, कारण या इनरवेअर्स ओलावा आणि संक्रमण दोन्ही टाळतात. अजून एक गोष्ट लक्षात ठेवणं इथे महत्त्वाचं आहे, ते म्हणजे तुमच्या डिस्चार्जमधून जर दुर्गंधी येत असेल किंवा त्या डिस्चार्जचा रंग पिवळा, हिरवा किंवा चॉकलेटी असा असेल, वेगळा दिसत असेल तर सर्वात आधी डॉक्टरना कन्सल्ट करा आणि त्यावर योग्य ती ट्रीटमेंट लवकरात लवकर घ्या. अशा पद्धतीने इनरवेअरचा मधला भाग जर लवकरात लवकर पांढरा पडत असेल, इनरवेअर जर लवकर खराब होत असेल तर त्यासाठी कोणती काळजी घ्यावी, कोणत्या टिप्स फॉलो कराव्यात हे आज आपण जाणून घेतलंय.